नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जन्माला आलेल्या प्रत्येक प्राणी मात्राला एक दिवस मृत्यूला सामोरं जावंच लागतं. मात्र कधी कधी अकाली मृत्यू होतो, तर असा अकाली मृत्यू होऊ नये यासाठी यमदिपदान केलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मी, भगवान कुबेर आणि धन्वंतरी देवतांची पूजा आपण करत असतो. त्यासोबतच यमदेवतेचीही पूजा आपल्याला या दिवशी करायची असते. वर्षभर असा कोणताही दिवस नसतो की ज्या दिवशी आपण यमाची पूजा करावी. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण यमदेवतेची पूजा करून त्यांना एक दिवा लावायचा आहे. याला यमदिपदान असं म्हटलं जातं आणि या गोष्टीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण यमदिपदान केल्याने आपल्या घरातील अपघाती किंवा अकाली मृत्यू होण्यापासून आपलं संरक्षण हे होत असतं. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने यमदिपदान अवश्य न विसरता धनत्रयोदशीच्या दिवशी आवर्जून करावं. यमदिपदान कसं करावं, कधी करावं, कुणी करावं, त्याचबरोबर कुठे करावं, दिशा कोणती, मंत्र कोणते म्हणावेत, दिवा कसा बनवावा अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, तुम्हाला आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअरही करा, कारण आतापर्यंत माझ्या यूट्यूब फॅमिलीचा सपोर्ट हा मला चांगलाच लाभलेला आहे आणि पुढेही असाच सपोर्ट तुम्ही कायम ठेवा. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये यमदीपदानाचे महत्त्व यासंबंधी पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. एखाद्या व्यक्तीचा अपघाती मृत्यू होतो किंवा अचानकपणे आजारपण नसताना एकाएकी मृत्यू येणे, अशा प्रकारे अकाली मृत्यू होऊ नये यासाठी यमदिपदान केले जाते. त्यासाठी कणकेचा दिवा या दिवशी बनवला जातो. हा कणकेचा दिवा बनवताना त्यामध्ये आपण थोडी हळद घालावी आणि असा हा आपण कणकेचा गोळा हा बनवायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे मोठा दिवा आपण बनवून घ्यावा. त्यासोबतच आपण असे दोन मुटकेही तयार करून घ्यावेत आणि कणिक जरा घट्टसरच आपण ती करावी, त्यामुळे दिव्यातील तेल हे जास्त वेळ राहील आणि योग्य प्रकारे दिवा आपल्याला बनवता येईल. कणकेचा दिवा आपण मोठाच बनवावा, कारण आपल्याला तो तीन ते चार तास तेवट तो ठेवायचा असतो, त्यामुळे त्यामध्ये तेलही तेवढंच यायला हवं, त्यामुळे तो थोडा आपण खोलगट आणि मोठाच बनवावा. त्यासोबत अशा प्रकारे दोन मुटकेही तयार करून घ्यावेत.
त्यामध्ये तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करू शकता. दिवा बराच वेळ व्यवस्थित तेवत राहण्यासाठी निदान तो तीन ते चार तरी तास तेवत राहायला हवा, यासाठी तो आपण थोडा मोठा आणि खोलगट बनवावा. अश्विन मासातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात यमदेवाला दीप आणि नैवेद्य समर्पित केल्यास अकाली मृत्यूचे भय राहत नाही. तर यमदिपदान हे आपण प्रदोष काळातच करत असतो, संध्याकाळी ते आपण करायचे असते. धनत्रयोदशीच्या दिवशी सूर्यास्तानंतर सहा ते आठ या दरम्यान आपल्याला कणकेचा दिवा हा प्रज्वलित करायचा असतो. तर धनत्रयोदशी ही तिथी शनिवार अठरा ऑक्टोबर रोजी आलेली आहे आणि या दिवशी तुम्हाला संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजेच संध्याकाळी तिन्ही सांजेला यमदिपदान आपल्याला करायचं आहे. इथे पहा, असे दोन आपण मुटकेही तयार करून घेतलेले आहेत आणि मोठा दिवाही आपण तयार करून घेतलेला आहे. या दिवशी तेरा दिवे देखील लावले जातात. कोणी कणकेचे लावतात तर कोणी मातीचेही लावत असतात. हा दिवा कोणत्याही पानावर तुम्ही ठेवू शकता किंवा पेपर प्लेट असेल किंवा पत्रावळी देखील असेल त्यावर देखील तुम्ही हा ठेवू शकता. या ठिकाणी थोडी फुलांची सजावटही आपण करून घ्यावी. तुमच्याकडे जे उपलब्ध फुलं असतील ते तुम्ही घेऊ शकता. त्यामुळे थोडं सुशोभित हे आपण करायचं आहे आणि ते दिसायलाही छान दिसतं. दिवा हा व्यवस्थित आपण ठेवावा जेणेकरून त्यातील तेल बाहेर येणार नाही किंवा दिवा कलंडणार नाही याचीही आपण पुरेपूर काळजीही घ्यावी आणि तो व्यवस्थित ठेवावा. त्यामुळे मनात काही शंका कुशंका राहणार नाही. त्यामध्ये आपण वात लावावी, तसेच तेल किंवा तुपाचा वापर तुम्ही करू शकता. आणि दोघं बाजूला आपण ही दोन मुटकेही तयार करून ठेवायची आहेत. हा दिवा घराच्या डाव्या बाजूला लावायचा असतो, हा मुख्य नियम आहे. दक्षिण दिशेकडे तोंड करून हा दिवा आपण लावावा. तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमच्याकडे गॅलरी वगैरे असेल त्या ठिकाणीही तुम्ही हा दिवा लावू शकता. धनत्रयोदशी असल्याने उंबरठ्याला आपण हळदीचं लेपनही या दिवशी आवर्जून करावं. त्याचबरोबर उंबरठ्याजवळील जागाही स्वच्छ करून घ्यावी. शनिवार असल्याने हळदीचे लेपन आपण आवर्जून करावं. रांगोळी काढून त्यावर आपण सुंदर असं दिवेही प्रज्वलित करून घ्यावेत. त्यानंतर कणकेचा दिवा आपण एका बाजूला म्हणजे डाव्या बाजूला आपण प्रज्वलित करून घ्यावा. तुम्ही घरामध्ये प्रज्वलित करून पूजा करून म्हणजेच हळदी कुंकू अक्षदा वाहिल्यानंतर तो बाहेर आणला तरीही चालेल आणि त्यानंतर बाहेर आणल्यानंतर तो दक्षिण दिशेकडे आपण तोंड करून ठेवावा किंवा बाहेर नेऊन तुम्ही प्रज्वलित केलात तरीही चालेल. तुम्ही हा दिवा केळीच्या पानावर देखील ठेवू शकता. त्यानंतर दीपधूप ओवाळून आपण हा मंत्र म्हणायचा आहे आणि हा मंत्र म्हणून झाल्यावर दिव्याला नमस्कार करावा. स्क्रीनवर दिलेला मंत्र तुम्ही म्हणू शकता. या मंत्राचा अर्थ असा होतो की आज धनत्रयोदशीच्या दिवशी यमदेवाला आपण जे दान केलेलं आहे म्हणजेच दीपदान केलेलं आहे तर या दीपदानाने यमाने आपल्यावर प्रसन्न व्हावे आणि आम्हाला मृत्यूपाश दंडपाशापासून माफ करावे. ज्यांना मंत्र म्हणणे शक्य नसेल त्यांनी असा अर्थ म्हणावा. त्यामुळे मनोभावे केलेल्या सेवेचं नक्कीच पूर्ण फळ आपल्याला मिळेल. या सोप्या भाषेतही तुम्ही घरातील सर्वांनी ते म्हणावे. आपण दिव्याला नमस्कार करावा. हे यमदेवता, तुझ्यासाठी धनत्रयोदशीला यमदिपदान आम्ही केलेला आहे. आमच्या घरातील कोणत्याही व्यक्तीला अकाली मृत्यू येऊ नये, घरातील सर्वांचे संरक्षण व्हावे यासाठी आम्ही हे यमदीपदान केलेलं आहे. अशा प्रकारे आपण मनोभावे प्रार्थना करून दीपदान करावं आणि हा दिवा लावल्यानंतर मागे वळून पाहू नये. हा दिवा लावून चटकन आपण घरात यावे. सहा ते आठ या वेळेत हा दिवा तुम्ही लावावा, म्हणजे कोणालाही माघारी जाऊन दिवा पाहायची आवश्यकता राहणार नाही. काही वेळाने बाहेर तुम्ही काही कामानिमित्त गेलात तर चालेल, परंतु दिवा लावल्या लावल्या लगेच बाहेर जाऊ नये, हा देखील नियम लक्षात ठेवावा. तुम्ही जर शहरी भागात राहत असाल, बाहेर दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी घरामध्ये जिथं पूजा मांडलेली आहे त्या ठिकाणीही रांगोळीवर हा दिवा लावू शकता आणि त्याला हळदी कुंकू अर्पण करावा. त्याचबरोबर दक्षिण दिशा व्यवस्थित पाहून त्याकडे हा तुम्ही लावायचा आहे किंवा मग गॅलरीमध्ये ठेवला तरी चालेल. शास्त्रामध्ये असे सांगितले आहे की तेरा प्रकारचे सूक्ष्म वायू असतात आणि त्यामुळेच आपला देह सजीव असतो. तेरा वायूंमध्ये कोणताही एक वायू जर कमी झाला आपल्या देहाला रोग होऊ शकतो. त्यामुळे तेरा दिवे धनत्रयोदशीला लावले जातात आणि यमदिपदान देखील केले जाते. अकाली मृत्यूचे भय यामुळे दूर होते. तेरा दिवे प्रज्वलित करून लावल्यानेही यमदेव प्रसन्न होतात अशीही मान्यता आहे. घरात अकाली मृत्यूचे भय राहत नाही. त्यामुळे तेरा या संख्येलाही या दिवशी अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तेरा दिवे घराबाहेर आपण लावायचे आहे. धनत्रयोदशीला धनतेरस म्हणजे तेराव्या दिशेला आपण हा सण साजरा करतो अशीही मान्यता आहे. त्यासाठी आपण तेरा दिवे हे लावत असतो. तर अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील त्रयोदशीला धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी म्हणजेच प्रदोष काळात आपण हे यमदिपदान करायचे असते. यामुळे अकाली मृत्यूचे भय राहत नाही. तर यमदिपदान आपण प्रदोष काळातच करायचं आहे. तर मंडळी, यमदिपदान करण्यामागचा हेतू आणि कारणही तसंच आहे. यमराजाने आपल्या दूतांना कोणते वचन दिले होते तर ते आपल्याला कसे उपयोगी ठरेल ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्येही जाणून घेऊयात. तर मंडळी, अशा प्रकारे दक्षिणेस तोंड करून हा दिवा आपण प्रज्वलित करायचा असतो. यमराजाचे स्मरण करून नमस्कार केला जातो. अकाली व अपमृत्यू न येता संपूर्ण आयुष्य आनंदाने समाधानाने व्यतीत केल्यानंतरच यमलोकाची यात्रा घडावी या हेतूनेच यमदीपदान केलं जातं. यामागे पुराणात एक कथाही प्रचलित आहे. एकदा यमराजाने आपल्या दूतांना विचारले, तुम्ही एखाद्या व्यक्तीचे प्राणहरण करता तेव्हा तुम्हाला दुःख होत नाही का? तेव्हा यमदूताने धीर करून उत्तर दिले की असा एकदा कठीण प्रसंग आला होता. हेमराज राजाला पुत्र झाला तेव्हा त्याच्या षष्टीच्या दिवशी सटवाईने भविष्य वर्तवले होते की हा मुलगा त्याच्या लग्नाच्या चौथ्या दिवशी त्याचे प्राण जातील. हे ऐकल्यावर राजाने त्याच्या पुत्राला कडेकोट बंदोबस्तात एका चिरेबंदी अभेद्य अशा विशेष खास स्थानी ठेवले. यथाकाळ म्हणजे सोळाव्या वर्षी त्याचा विवाह झाला. चौथ्या दिवशी ठरल्याप्रमाणे आम्ही त्याचे प्राणहरण करण्यास गेलो तेव्हा त्या ठिकाणी शोक कल्लोळ झाला. ते पाहून आम्ही सुद्धा दुःखी झालो. आमचेही मन हेलावली, पण तुमची आज्ञा कशी मोडणार म्हणून आम्हाला प्राणहरण करावे लागले. आम्ही अतिशय दुःखी झालो होतो. म्हणून आपल्याला विनंती करतो की असा अपमृत्यू टाळण्यासाठी काही उपाय तुम्ही सुचवावा. यमाने सांगितले की धनत्रयोदशीच्या दिवशी जो कोणी संध्याकाळनंतर दीपदान करून धनत्रयोदशी व्रत करेल त्याला आणि त्याच्या कुटुंबातील व्यक्तींना अपमृत्यू येणार नाही. तेव्हापासून हे व्रत व दीपदानाची प्रथा सुरू झाली आणि ती आज तागायत सुरूच आहे. कोणाच्याही वाटेला अपमृत्यू येऊ नये अशी यमराजाला प्रार्थना करून आपणही धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी दक्षिणेकडे तोंड करून आशेचा एक दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे असा कणकेचा दिवा आपण बनवून तो घराच्या बाहेर ठेवणार आहोत. त्यामुळे हा दिवा एखाद्या पानावर किंवा तुम्ही विड्याच्या पानावर किंवा पेपरवरतीही ठेवू शकता. हळदी कुंकू आपण अर्पण करून दिव्याची पूजा करावी. ती तुम्ही घरात किंवा बाहेर कुठेही करू शकता. त्यानंतर घराच्या उंबरठ्याबाहेर दक्षिणेकडे तोंड करून तो ठेवावा. तुम्ही तो गॅलरीमध्येही ठेवू शकता. जिकडे कुणी जात येत नसेल अशा ठिकाणी हा दिवा आपण ठेवावा आणि घरातील सर्व सदस्यांना आपण नमस्कार करायला सांगावा. हे यमदेवा, या दीपदानाने तू आम्हाला प्रसन्न व्हावे आणि मृत्यूपाशातून आम्हाला माफ करावे आणि तू अपमृत्यू आमच्या घरात होऊ देऊ नको अशी मनाने आपण यमदेवाला प्रार्थना करावी. यमदिपदान मंत्राचा पूर्ण भक्तिभावाने जप करून हात जोडून घरातील सर्व सदस्यांचे आयुष्य वाढावे यासाठी आपण देवाला मनोभावे प्रार्थना करावी. जे आपण कणकेचे मुटके केले होते तेही दिव्याच्या आजूबाजूला आपण ठेवावे आणि त्यांनाही हळदी कुंकू लावावं. त्यानंतर हा दिवा आपल्याला जोपर्यंत तेल संपत नाही तसाच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी दिवा शांत झाल्यावर या दिव्याचे व मुटक्याचे आपण विसर्जन निर्माल्यामध्ये करावे आणि दिव्याची पूजा करत असताना घरातील काही लोक बाहेर गेले असतील तर ते आल्यावर त्यांनाही दिव्याला नमस्कार करायला सांगावं. दक्षिण दिशेसही नमस्कार करावा. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेने घातक लहरी प्रवाहित होत असतात. त्यांचा आपल्या आरोग्यावर दुष्परिणाम टाळण्यासाठी कणकेचा दिवा दक्षिण दिशेस आपण लावायचा आहे. यामध्ये प्रामुख्याने तिळाच्या तेलाचा वापरही तुम्ही करू शकतात. धनत्रयोदशीच्या दिवशी सायंकाळी हा दिवा दक्षिणेकडे तोंड करून आपण ठेवावा व तुमच्या कुटुंबातील सदस्यांसाठी आपण प्रार्थना करावी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमचे काही प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. shree swami samarth.